बघा मित्रांनो, रस्त्याला जाताना कसे पाण्यामध्ये पिल्ली सोडण्यासाठी खेकडे जमा झालेत. हे बघा, हे थोडे थोडे डबके साचले, त्याच्यात भरपूर खेकडे जमा झालेत पिल्ली सोडण्यासाठी. मित्रांनो, आम्ही आलोत रात्रीच्या चिंबोऱ्या पकडायला. आहे राहुल आणि पुढे आहे समीर आणि मी, आम्ही तिघे जण आलोत. बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात. तर कामापुरती असतील ती घे. पकड. बघा मित्रांनो, फायनली आम्हाला पहिला खेकडा सापडलेला आहे. चिंबोरी दोन आहेत बघ, एक इकडनं आहे, एक दगडाच्या तिकडनं आहे. तर दोन चिंबोऱ्या सापडल्यात आम्हाला.
पकड, बॅटरी पकड.
<clears throat> सोड. हां, हे बघा, राहुलने पकडायला लावलेत. का रात गेली बिलान?
चावली.
चावली? एकच पकडले का दोन्ही? एक पल.
कुठं गेली वाटतं. बघ समोर.
हे बघा मित्रांनो, मस्त पहिलीच मोठी साईजची चिंबोरी सापडली.
पिशवी.
पिशवीन घ्या आता, नको घ्या. अरे सावका त्या फक्त एकर बस. हां.
असं असं पकड. दुसरी.
हां, असं दाब बस. दुसरी पण तिथंच होती. दाब बस त्या फक्त. बसला ना? आहे का?
मला एकच दिसले.
एक दगडाच्या साईडला होती, एक दगडाच्या ते साईडला होती. तिकडे बघ, तिकडे गेले का? धर बॅटरी. तिकडे बघ, तिकडे गेले असेल बघ. गोटा गोटाला बारकी होती ती.
खजूर झाला बरं. उजेडावर जाऊ नको. ऑपोजिट वरची साईडला गेली.
गेली?
हो.
इकून पटकन जावं होता म्हणा. असं. काठीच घ्यायला गेला हा. काठीशिवाय जमायचं नाही ना. मित्रांनो, या दगडाखाली चिंबोरी आहे, बघू आपल्याला सापडतंय का, कारण आतमध्ये दगडाखाली होती आणि ते दगडाच्या खाली बिल आहे वाटते. ते आपल्याला चिंबोरी सापडते का बघूया आपण.
लागली का?
नाही, हाताला लागच नाही.
मोठी दगड मोठी आहे मग.
नाही ना, पण इकडून पॅक आहे. तर लक्ष ठेव. मित्रांनो, दगड उचकून बघूया आपल्याला उचकते का. दगड उचकले तर आपल्याला चिंबोरी भेटण्याचा चान्सेस आहेत. तर बघूया, ट्राय तर करू.
हात इथंच खाली.
इथं इथंच कुठेतरी राहील. इकडूनशी तर पॅक आहे दगड तो. हे एवढेच भागात राहील. जय बजरंगी भाईजान. हां, आता झालाय थांब काम तिचा. बघ हा. परत एकदा मी आता हात घालाय मला चान्स.
लागले?
नाही लागले अजून.
पाला का बिला आहे का? पाला बिला आहे का खाली?
नाही ना, काय नाही, बिल पण नाही पुढं. दगडाखालीच आहे ते. तर निघाल घ्या आता बाहेर.
नाही निघणार त्या. पिल्ली सोडा आहे ना ती.
तू दगड टाक नाही खाली, मी उचलता तो. समीर, दगड घे एक. मोठाच घे. हा हा, तो घे. इथं खाली टाक. हा, इथून टाक, मी उचलता. टाक, टाकला टाकला ना. इकडं नाही, तो इकडे बघ.
खाली गेले असं तुझ्या भुंड्या का तिकडं?
तिकडे पॅक होता सगळा. थांब बघतो ना तिकडे.
चल, गेली जाऊन दे.
पटकन नाही तिथून चला.
तिथून.
हा, तुम्ही हे एकूण शिकूसायचा आता. अरे थांब, माझा पायतान राहिला, पायतान राहिला माझा. म्हणजे होते नाही ना, म्हणजे सगळाच फसलात लावून टाकतोस. वरच्यावर उचल, वरच्या उचल तर खदून नाही झाला असता. ते बारके दगडी खाल. अरे हां, ते उचल. हां, त्या खालच आहे.
हात टाकू.
टाक ना. हा, होती कोणची का बिल आहे? भेटला? अरे बेलकड आहे, बेलकड आहे. चल ते मला फक्त नंग्या दिसल्या तर त्याच्या. चमकलाय. थांब मला.
दगड पण जाम होता.
थांब थांब समीर, थांब, मला जाऊ दे. या पकड. असं दगड मोठे आहे ना. बॅटरीमध्ये मी हात टाकतो. हा, बॅटरी इथे राहून देस. अशी
दगड काढायचे.
थांब, बघतो मला पहिला. दगड काय निघाल दगड ना, पण बिल आहे का कसं काय?
दगड दगड. नाही नाही.
थांब, तो सोडू नको तो.
नाही सोडत मी.
मला पहिला बघू देस तो हात टाकून.
ही दगड निघेल तर.
ये.
हो.
यो दगड त्याच्या वाहिनी निघणार दगड. थांब.
तर आम्ही या करतो, दगड काढू का?
म्हणजे?
हम्म. सगळी बॅटरी पकड अशी. कोणता बॅटरी दाखव. तिकडे वरती बॅटरी दाखव.
काडी काढायची.
कशी काढशील कशी? डोसकून मारशील तो.
नाही नाही, काडी काढली तर हा जर थांबली तर हात घालीन ना.
बघू बरं, काढू काढी.
तशी तर नाही जमणार काढाय आपल्याला. हं.
मग काडी घालून तो का?
बरं. नको, काडी काढतो मी. तिचा फांगडा पकडलाय खरा आहे. काडी काढशील तर मला हात घालायला जमल, पण त्या हातालाच चावल.
काढू का?
हं, काढ.
बघ, जमल तर काढ. काढली.
फांगडा घालवला तिने ह्याचा.
बघ, आहे का गेली आता?
गेली बिल आहे.
फायनली.
फायनली घालवली आम्ही. हे बघ. टाकते भुजाय कामायला आपल्याला. खेचली ती पण दगडाला अडकली ती. मी एकदाच वर खेचतो तिला. <laughs> धर असा उभा राहून पकड जरा वरती उभा राह. मित्रांनो, आम्ही फायनली वाघयामध्ये आहेत. पूर्ण रस्त्या वैधाला आलो आम्ही. आम्हाला काही जास्त चिंबोरे सापडल्या नाही, दोन तीनच सापडल्या. आम्ही आता पावसाची वाट बघतोय आणि बघू आता पाऊस लागला जोर कराय. पाऊस आला तर आम्हाला भरपूर चिंबोऱ्या भेटतील. आणि आता आम्ही तर थोडीशी आग पेटवून, मच्छर भरपूर आहे, आग पेटवायला लावले, पण पाऊस पण आला. आमची आग पेटते का नाही काय माहीत नाही.
आग पेटलेली आहे.
आग पेटले आहेच, पण बघू आता कितपर्यंत टिकते आग आमची. बघा, हा इकडं आहे समीर. समीरला खास जुचंदरवरून बोलावला, खोपऱ्यातून बोलावला बघा चिंबोऱ्या खायला. आणि हाय राहुल. राहुल लागला आग पेटवते. बघा, आपली थोडीशी आग पेटली आहे.
मच्छर
बघू आता आम्ही पावसाची वाट बघत इथं थांबलो, पण मच्छर पण जाम आहे. मच्छराने आम्हाला नको नको केलाय. हे बघा मित्रांनो, भरपूर. हां, काढ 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 काढ, मस्त. हे बघा मित्रांनो, जबरदस्त मोठ्या साईडची आपल्याला चिंबोरी सापडले. हे बघा.
पाणी आहे का तिकडे?
पाणी इथं नसेल, पाणी डायरेक्ट खाली टाक, तसे टाक पिशवीत. हां, दाखव, थांब. हे बघा मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला किती चिंबोऱ्या सापडल्या तुम्ही तुम्हाला दाखवतो. हे बघा किती मोठी. हे बघा, मस्त चांगल्या साईज सापडलं. मित्रांनो, भरपूर वेळानंतर आपलं बिलातून एक राहुलने परत चिंबोरी काढायला लावले. बघूया आता किती मोठी चिंबोरी आहे. हे बघा, बिलान हात घालून राहुल चिंबोऱ्या काढायला लागलाय. अरे बापरे, भेटली का? भेटले भेटले मित्रांनो. काढली का दाखवतो तुम्हाला किती मोठी चिंबोरी आहे ती. अरे, फांगडा तुटला वाटतं, बघूया. मोठीच आहे का ते? बघा मित्रांनो, राहुलने काढलंय चिंबोरी बघा. अरे अरे अरे, पकडून ठेव, सोका पकडून ठेव तिचा, सोका पकड. तिकडे घेऊन चल पाण्यावर. बघा मस्त मित्रांनो.
बॅटरी दाखव, बॅटरी.
हा त्याचा, हा मित्रांनो, हा फांगडा बघा गलवलाय त्यांनी, तर आपण घेणार आहेत. यो फांगडा घे समीर, यो घे.
इकडे बॅटरी दे.
बॅटरी दे त्याला. हे फांगडा घे तू.
मित्रांनो,
मित्रांनो,
बघू शकता मित्रांनो, मामाने इकडे चिंबोरी पकडली आहे बिलात हात टाकून. बघा किती मोठी पकडली.
मीडियम साईज आहे जरा.
हे बघा.
धर पिशवी.
हे बघा, मस्त आहे.
झालं आता बघू.
हम्म? हम्म?
एखाद तरी मेला असेल असं वाटतं.
हो, काय माहित किती मेलं ना किती जिवंत आहे.
मित्रांनो, फायनली आपण घरी पोचलेलो आहे. भरपूर उशीर झाला आणि आम्हाला काही जास्त चिंबोऱ्या काय भेटल्या नाही. मला त्याच्यामुळे आम्हाला काही चिंबोऱ्या जास्त भेटल्या नाही, पण आम्हाला भाजी होईल एवढे आम्हाला भेटल्यात. हे बघा, हा आहे राहुल आणि हा आहे समीर. लागले दोघे जण वाटणी करायला आता.
दे ना.